नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शिक्षकांचा सन्मान करायला मिळणं हे माझं भाग्यच, नायब तहसीलदार धनश्री यादव. सद्गुरू आश्रमशाळा इस्लामपूर या ठिकाणी प्रहार शिक्षक व शिक्षकेतर संघटना सांगली व केंद्रीय पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने प्रहार क्रांती सन्मान पुरस्कार सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी सद्गुरू शाळेचे संस्थापक अध्यक्ष एकनाथ जाधव, प्रमुख पाहुणे नायब तहसीलदार धनश्री यादव उपस्थित होत्या. जागतिक महिला दिनानिमित्त जिल्ह्यात काम करणाऱ्या उपक्रमशील महिला शिक्षिका यांना आदर्श शिक्षिका पुरस्कार जाहीर करण्यात आला होता. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रहार क्रांती महिला पुरस्कार प्रदान करण्यात आला. जागतिक महिला दिनानिमित्त 32 शिराळा व वाळवा तालुक्यातील आदर्श व उपक्रमशील शिक्षक भगिनींना सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी धनश्री यादव म्हणाल्या, माझे आई वडील शिक्षकच आहेत. लहानपणापासूनच मला शिक्षकांबद्दल खूप आदर आहे. शिक्षकांचा सन्मान करायला मिळणं हे माझं भाग्यच आहे. दीपाली पाटील व संगीता आदाटे यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी प्रहार संघटनेचे व केंद्रीय पत्रकार संघ यांचे पदाधिकारी उपस्थित होते.
केलेला आहे, त्यांचा सत्कार समारंभ इथं आयोजित केलेला आहे. खरं तर इंट्रोडक्शनमध्ये सांगितलेलंच आहे क्षीरसागर साहेबांनी, माझे आई वडील दोघंही शिक्षक होते, रिटायर्ड झालेले आहेत आता. त्यामुळे शिक्षकांचं काम, त्यांचं शाळेतलं राहणीमान, त्यांचं कार्य मी अगदी जवळून पाहिले आणि मला त्यांच्याबद्दल प्रचंड आदर पण आहे, अभिमान पण आहे. कारण बऱ्याच आता आम्ही ठीक आहे प्रशासनात आहे, पण एखाद्या व्यक्तीला घडवणं हे मोठं काम शिक्षक करत असतो. त्यामुळे ते कुठल्याही कामापेक्षा ज्ञानदान हे सगळ्यात मोठं काम आहे. त्यामुळे अशा व्यक्तींचा खरं तर उलटं झालं, मला म्हणजे हे माझं भाग्य आहे की एवढ्या चांगल्या शिक्षकांचं मी म्हणजे माझ्या हस्ते सत्कार होत आहे. कारण तुम्ही सगळे, मी कधी हे म्हणते, तुम्ही सगळे माझ्यापेक्षा मोठे आहात. पदाचा प्रश्न नसतो, पण जे तुम्ही कार्य करता, माणूस घडवण्याचं जे काम करता ते सगळ्यात मोठं काम आहे. आमचे पत्रकार बंधू पण इथं हजर आहेत. ते एक समीक्षक असतो शासन आणि प्रशासनाचा, तसं आमचं काम आहे. ते आमच्यासाठी दीपस्तंभासारखे आहेत. कुठं आमचं चुकत असेल, कुठं आम्ही कमी पडत असू, तर दरवेळी आमचे पत्रकार बंधू आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी असतात. आणि मेन मुद्दा हाच आहे की दोघांचाही उद्देश तोच असतो की बाबा आपल्या देशाचा विकास झाला पाहिजे आणि आपल्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे.